छत्रपती शिवाजी महाराजांच्या पदस्पर्शानं पावन झालेली आपली ही भोर विधानसभा मतदारसंघाची पवित्र भूमी. भोर, राजगड, मुळशी विधानसभा मतदारसंघाचं गेले 1.5 दशकं नेटानं नेतृत्व करणारे संग्रामदादा थोपटे म्हणजे मतदारसंघातील जनतेचा स्वाभिमानी निष्ठावंत आवाज. माजी मंत्री, लोकनेते अनंतराव थोपटे साहेबांचा वारसा आणि छत्रपती शिवाजी महाराजांच्या पदस्पर्शानं पावन अशा असंख्य मावळ्यांची जन्मभूमी असलेल्या भोर तालुक्यासारखी जन्मभूमी संग्रामदादांना लाभली. आज छत्रपती शिवाजी महाराजांचा अभिमानाचा आणि आदरणीय अनंतराव थोपटे साहेबांचा स्वाभिमानाचा वारसा संग्रामदादा सक्षमपणानं पेलताना आपल्याला दिसतात. संग्रामदादांची पक्षनिष्ठा, संवेदनशीलता, कर्तव्यपरायणता हे त्याच संस्काराचं द्योतक आहे. आकाशाला गवसणी घातली तरी पाय कायम जमिनीवरच ठेवण्याचा आणि जे बोलेल ते करून दाखवण्याचा आणि कोणत्याही संकटाला धीरोदात्तपणे भिडण्याचा त्यांचा स्वभाव इतक्या वर्षात मतदारसंघातील प्रत्येकानं जवळून अनुभवलाय. समस्त हिंदुस्थानाचे आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराजांच्या ऐतिहासिक गडकिल्ल्यांचं संवर्धन आणि विकास करणं, सह्याद्रीच्या कुशीत असलेल्या आपल्या मतदारसंघात पर्यटनाच्या दृष्टीनं आवश्यक त्या उपाययोजना करणं, डोंगर दऱ्यामध्ये वसलेल्या अतिदुर्गम भागातील आपल्या शेवटच्या मतदारापर्यंत जीवनावश्यक सोयीसुविधा उपलब्ध करणं, ही कामं प्राधान्यानं पूर्ण करण्यासाठी कायम तत्पर विकासाभिमुख संग्रामदादांनी आपल्या कार्यकाळात मतदारसंघातील अनेक लोकोपयोगी कामं आणि विकासाभिमुख निर्णय घेतले. कोरोना विषाणूनं जगभरात अक्षरशः थैमान घातलं होतं. या संकटकाळी गरजूंना मोफत औषधं, अन्नधान्य पाकिटं आणि kit, oxygen bed, remdesivir, oxygen plant, ventilator अशा विविध सुविधा उपलब्ध करून देण्याचं काम भोर मतदारसंघाचे कुटुंब प्रमुख आदरणीय आमदार संग्रामदादा थोपटे यांनी केलं. समाजातील कोणताही घटक असो, प्रत्येक घटकाला न्याय देण्याचा वसा आणि वारसा अनंतराव थोपटे साहेबांपासूनच आमदार संग्रामदादा थोपटे यांना लाभला. भोर शहरात दीक्षाभूमी स्मारक जागा आणि बुद्धमूर्ती स्थापन, संत शिरोमणी सावतामाळी महाराज मंदिर, न्हावी परिटाळीमधील गणेश मंदिर, तेली समाजासाठी सभा मंडप, अल्पसंख्याक मुस्लिम समाज दफनभूमी सुशोभीकरण, संरक्षण भिंत, हायमास्ट लाईट, ब्लॉक ही कामं मार्गी लागली. भोर तालुक्यातून जाणाऱ्या रिंग रोड हद्दीतील गराडे खिंड ते खेड शिवापूर टोल नाक्याच्या पलीकडून खोपी गावापर्यंत रस्ता नवीन आखणीप्रमाणे घेत सुमारे 5 किलोमीटर अंतर आणि 150 एकर जमीन संपादनापासून वाचवत शासनाचे सुमारे 400 ते 425 कोटी रुपये आणि शेतकऱ्यांच्या जमिनी संपादनाचा बहुतांशी मार्ग सुखकर होईल यासाठी दादांचा प्रयत्न राहिला.
केळवडे, कांजळे, खोपी, कांबरे, नायगाव या गावातील शेतकऱ्यांच्या सातबाऱ्यावरील रिंगरोड आरक्षणाचे शिक्के कमी करून शेतकरी बांधवांना दादानी मोफत रिंगरोड मुक्त सातबाऱ्याचं वाटप केले. गेल्या 10 वर्षापासून अनंतराव थोपटे गौरव समितीच्या माध्यमातून बिगर हुंडा मोफत सर्व धर्मीय सामुदायिक विवाह सोहळा मोठ्या थाटामाटात संपन्न होत असतो. आतापर्यंत 10 वेळा सर्व धर्मीय बिगर हुंडा मोफत विवाह सोहळे पार पाडले असून यामध्ये एकूण 6,000हून अधिक घरसंकुलं मंजूर करून गरिबांना हक्काचं छत मिळवून दिलं. मतदारसंघात सुसज्ज प्रशासकीय इमारतीसाठी 65 कोटी रुपयांचा निधी, तर राजगड इथं 3 कोटीहून अधिक खर्च करून पोलीस ठाण्याची अत्याधुनिक इमारत, विविध गावात तलाठी कार्यालय, मंडल कार्यालयांच्या सुसज्ज इमारतीसाठी वेळोवेळी निधी मंजूर केला. मतदारसंघातील भोर, राजगड, मुळशी तालुक्यासाठी आमदार डोंगरी विकास कार्यक्रमाअंतर्गत 43 कोटी रुपये, तर आमदार स्थानिक विकास कार्यक्रमाअंतर्गत 35 कोटी रुपये, विशेष दुरुस्ती अंतर्गत 65 कोटी रुपये, ग्राम विकास विभागाअंतर्गत 15 कोटी रुपये, नाबार्ड अंतर्गत 6 कोटी रुपये, याबरोबरच भोर शहरातील विविध विकास कामांसाठी 93 कोटी रुपयांचा निधी, महाड, मढेघाट, वेल्हा, नसरापूर, चेलाडी या रस्त्यांच्या रुंदीकरण कामासाठी 15 कोटी 81 लाख रुपयांचा निधी अशी अनेक भरीव कामं मतदारसंघात दादानी केली. आगामी काळात महत्वाकांक्षी असं वाजेघर, वांगणी आणि शिवगंगा उपसा सिंचन प्रकल्प मार्गी लावण्यासाठी देखील संग्रामदादांचे मोठ्या प्रमाणावर प्रयत्न सुरू आहेत. दादांच्या प्रयत्नातून धोम बलकवडी प्रकल्पांतर्गत टिटेघर, कोरले, वडतुंबी उपसा योजनेतून 3 कोटीहून अधिक रुपयांचा निधी आणि भाटघर आणि वीर प्रकल्पामुळे पुनर्वसित गावठाणांना कोट्यावधी रुपयांचा निधी मंजूर होऊन त्यातून देखील अनेक विकास कामं मार्गी लागली. 1.5 दशकात संग्रामदादांनी मतदारसंघाच्या सर्वांगीण विकासासाठी कंबर कसली. पूर्णवेळ जनतेच्या कल्याणासाठी आणि मतदारसंघाच्या शाश्वत विकासासाठी झटणाऱ्या दादांनी प्रामाणिक प्रयत्न केले. कुटुंबाची भक्कम साथ, मतदारसंघातील जनतेच्या त्यांच्यावरील विश्वासाच्या जोरावर आज मतदारसंघात नंदनवन फुललं. आपल्या कार्यकर्तृत्वाच्या बळावर मायबाप जनतेच्या मनात स्थान मिळवण्यात आज संग्रामदादा 100% यशस्वी झाले. याचीच पावती म्हणजे सलग 3 वेळा मतदारांनी दादांवर दाखवलेला विश्वास. जनतेचा हाच विश्वास संग्रामदादा कायम खरा करत आले. छत्रपती शिवाजी महाराजांच्या पावनभूमीतील संस्कारातून घडलेले संग्राम दादा म्हणजे आपल्या मतदारसंघाचे कार्यसम्राटच.
आपल्या परिसरातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या राजगड न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा. rajgadnews.com या वेबसाईटला भेट द्या.